Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बेकायदेशीर धंदे केले, गँग चालवून खंडणी मागितली किंवा बळाच्या जोरावर जमीन खाली करायला लावत असाल तर हे शहर सोडून जा, नाहीतर तुमच्या 7 पिढ्यांची आठवण करून देऊ. काहींना मस्ती आली आहे, त्यांना सक्त ताकीद आहे. बेकायदा गोष्टी करत असाल तर हे शहर सोडून जा, अन्यथा तुमच्या 7 पिढ्यांची आठवण करून देऊ, असा सजोड दम पुन्हा एकदा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुन्हेगारांना दिलाय. पोलीस आयुक्त म्हणाले, शहरातील मंगळसूत्र, गळ्यातील सोनं, साखळी यामागे एक भावना आहे. प्रत्येकाला हे परत मिळेल अशी अपेक्षा नसते. न्यायालयीन प्रक्रिया तसेच वकिलांचा खर्च करावा लागतो. त्यामुळे आम्हीच पुढाकार घेतला आणि नागरिकांची आर्थिक नुकसान टाळत त्यांना लवकर त्यांचा मुद्देमाल मिळेल अशी व्यवस्था केली. शहरातील इतरही परिमंडळात हा उपक्रम घेतला जाईल. काही लोकांना मस्ती आलेली आहे, त्यांना ताकद दिली आहे, तरीही ते मस्तीत आहे. परिमंडळ 5 मधील 6 पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गुन्ह्यातील 80 तक्रारदारांना चोरीस गेलेला 2 कोटी रुपयांचा किमती मुद्देमाल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते पुन्हा प्रदान करण्यात आलाय. यावेळी ते बोलत होते. यावेळी अपर आयुक्त मनोज पाटील, प्रवीण पाटील, शैलेश बलकवडे, परिमंडळ 5 चे उपायुक्त राजकुमार शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.